मित्रांनो, तुमचे कोणत्या पण स्ट्रीममध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण झाले असेल तर तुमच्यासाठी SBI कडून खास संधी आलेली आहे. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाकडून ज्युनियर असिस्टंटसाठी भरती चालू झालेली आहे. यामध्ये तुम्हाला जवळपास पाच हजार एकशे ऐंशी जागा आहे. त्याची संपूर्ण जाहिरात आपण समजून घेऊ. ज्युनियर असिस्टंट पोस्टसाठी मंथली तुम्हाला चौसष्ट हजारापर्यंत सॅलरी मिळणार आहे. तर आपण संपूर्ण माहिती यामध्ये बघणार आहोत. काय क्वालिफिकेशन राहणार आहे, त्याचप्रमाणे एज लिमिट काय राहणार आहे, याचा सिलेबस कोणता राहणार आहे, त्याचप्रमाणे पेपरचा ड्युरेशन काय असणार आहे, पेपर वन कसा असणार आहे, पेपर टू कसा असणार आहे, आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, S B I state bank of इंडियासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा आहे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण संपूर्ण माहिती यामध्ये बघणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियाने या ॲडव्हर्टाइजमेंट जाहीर केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन फॉर्म हा सहा आठ दोन हजार पंचवीस ते सव्वीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत हा फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. तर चला बघून घेऊ की कोणत्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी फक्त महाराष्ट्रामध्ये किती वॅकन्सी आहे कोणत्या कॅटेगरीसाठी तेच सांगणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दुसऱ्या राज्यासाठी जर पाहायचे असेल जागा तर ही पी डी एफ मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकून मी तिथून बघू शकता. nokri maharashtra चॅनल हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. तर मित्रांनो, फक्त आपण महाराष्ट्राचा जर विचार केला, या ठिकाणी लँग्वेज हे मराठी राहणार आहे. यामध्ये जे जागा राहणार आहे एस टीसाठी यामध्ये सत्तेचाळीस जागा राहणार आहे, एस टीसाठी या बेचाळीस जागा राहणार आहे, ओ बी सीसाठी या एकशे सत्तावीस जागा राहणार आहे, त्याचप्रमाणे ई डब्ल्यू एससाठी सत्तेचाळीस जागा राहणार आहे, त्याचप्रमाणे जनरलसाठी ह्या दोनशे तेरा जागा राहणार आहे. म्हणजे टोटल जागा ह्या ज्या बघायला भेटतो आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, ह्या चारशे शहात्तर जागा आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो पी डब्ल्यू बी डीसाठी सुद्धा जागा आहे. याच्या ज्या टोटल जागा आहे विद्यार्थी मित्रांनो आपण बघू शकतो. बघा इथं दिलं आहे व्ही आयसाठी सहा जागा, त्याचप्रमाणे एच आयसाठी सहा जागा, त्याचप्रमाणे एल डीसाठी ह्या चार जागा, त्याचप्रमाणे डी एन ईसाठी चार जागा, त्याचप्रमाणे एफ एससाठी इथे वीस जागा बघायला भेटतो. ह्या ज्या जागा आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या बॅकलॉग वॅकन्सीच्या जागा आहे विद्यार्थी मित्रांनो. ह्यामध्ये तुम्ही बघू शकता महाराष्ट्रामध्ये एस टीसाठी ज्या जागा आहे ह्या एकोणसाठ जागा आहे, त्याचप्रमाणे एस टीसाठी या सदोतीस जागा आहे, त्याचप्रमाणे ओ बी सीसाठी या बहात्तर जागा आहे. त्याचप्रमाणे इथे बघा टोटल जागा ज्या आहे या एकशे अडुसष्ट जागा आहे. बाकी ह्या ज्या आहे त्या तुम्हाला सांगितलं पी डब्ल्यू बी डीसाठी आहे, तिथे तुम्ही जागा बघू शकता. ह्यामध्ये आपण एज लिमिट सुद्धा बघून घेऊ. यामध्ये बघा वीस वर्षापासून ते अठ्ठावीस वर्षापर्यंत सांगितले आहे. ते दिलं आहे बघा दोन चार एकोणीसशे सत्त्याण्णव ते एक चार दोन हजार पाचपर्यंत त्यांनी सांगितलं आहे वय तुमचं जे भरणार आहे, म्हणजे वीस ते अठ्ठावीसपर्यंत. यामध्ये बघून घ्या, तुम्हाला एज रिलॅक्सेशनसुद्धा भेटणार आहे, म्हणजे एजमध्ये सूटसुद्धा भेटणार आहे. ओ बी सीसाठी जे राहणार आहे तीन वर्ष सूट राहणार आहे. त्याचप्रमाणे एस सी एस टी विद्यार्थी असाल त्यांच्यासाठी पाच वर्ष राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, P W B D general आणि ई डब्ल्यू एससाठी दहा वर्ष राहणार आहे एजमध्ये सूट. त्याचप्रमाणे P W B D O B C यासाठी तेरा वर्ष सूट राहणार आहे. त्याचप्रमाणे P W B D S C आणि एस टीसाठी हे पंधरा वर्ष सूट राहणार आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा डिसेबल एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला इथे तीन वर्ष हे एजमध्ये सूट राहणार आहे. तर तुम्ही डिसेबल एक्स सर्व्हिसमॅन विद्यार्थी असाल तर तुम्हाला आठ वर्ष इथे सूट दिली आहे. जर S C S T candidate असेल तर मॅक्झिमम त्याला पन्नास इयर इथे दिले आहे. यामध्ये आपण क्वालिफिकेशनसुद्धा बघून घेऊ. SBI साठी जे क्वालिफिकेशन सांगितले आहे की तुमचं ग्रॅज्युएशन हे पूर्ण असायला पाहिजे. तुमचं जे ग्रॅज्युएशन राहणार आहे ते एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत हे पूर्ण असायला पाहिजे असं त्यांनी सांगितले आहे. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा तुम्ही आर्मी वगैरेमध्ये रिटायर वगैरे असाल तर तुमच्यासाठी खास इथे सूट दिली आहे. यामध्ये बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, रिझर्वेशनसुद्धा दिले आहे. जे विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थी असाल त्यांना या ठिकाणी रिझर्वेशनसुद्धा दिले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघून घेऊ की प्री मेन्स कशा प्रकारे असते, या ठिकाणी बघून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुमची जी प्री राहणार आहे त्यामध्ये तुम्हाला शंभर क्वेश्चन राहणार आहे. तुमची जी एक्झाम राहणार आहे एक तास राहणार आहे आणि तुम्हाला तीन सेक्शनमध्ये दिसन. यामध्ये SBI प्रीसाठी जो पहिला सब्जेक्ट राहणार आहे तो इंग्लिश लँग्वेज राहणार आहे. त्याची लँग्वेज जी राहणार आहे मीडियम ते इंग्लिश राहणार आहे. त्याचप्रमाणे याचे तीस क्वेश्चन तुम्हाला बघायला भेटेल आणि तो तीस मार्कासाठी राहणार आहे. याला तुम्हाला वीस मिनिट देण्यात येणार आहे. तुम्हाला जो प्रीचा सब्जेक्ट सेकंड नंबरचा राहणार तो नंबर ॲबिलिटी राहणार आहे. हा तुम्हाला हिंदी इंग्लिशमध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे पस्तीस क्वेश्चन तुम्हाला बघायला भेटतो. पस्तीस मार्क तुम्हाला राहणार आहे आणि वीस मिनिट तुम्हाला ड्युरेशन राहणार आहे. त्यानंतर तिसरा जो सब्जेक्ट राहणार आहे तुम्हाला तो रिझनिंग ॲबिलिटी राहणार आहे. पस्तीस क्वेश्चन आहे, पस्तीस मार्क आहे आणि वीस मिनिट तुम्हाला देण्यात येणार आहे. म्हणजे टोटल तुम्हाला जे पेपर राहणार तुमचा एक घंटा राहणार आहे. त्यानंतर शंभर मार्काचा पेपर राहणार आहे आणि शंभर क्वेश्चन राहणार आहे. SBI साठी प्री एक्झाम पेपर राहणार आहे, तो निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे आणि तो वन फोर राहणार आहे, म्हणजे चार चुकी मागे तुमचा एक मार्क कापला जाणार आहे. यामध्ये SBI चा आपण मेन सिलेबससुद्धा बघून घेऊ. जो स्टार दिला आहे ना, यामध्ये हिंदी लँग्वेज राहणार आहे जो तुम्ही निवडता तुमची लँग्वेज, आणि बाकी हे इंग्लिशसाठी इंग्लिशच राहणार आहे. पहिला सब्जेक्ट तुमचा राहणार आहे जनरल फायनान्शियल अवेअरनेस राहणार आहे. याचे पन्नास क्वेश्चन राहणार आहे, पन्नास मार्क राहणार आहे आणि पस्तीस मिनिट राहणार आहे. त्यानंतर सेकंड जो सब्जेक्ट राहणार तुम्हाला तो इंग्लिश लँग्वेज राहणार आहे, हा इंग्लिशमध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे चाळीस क्वेश्चन राहणार आहे तुम्हाला, चाळीस मार्कासाठी राहणार आहे आणि पस्तीस मिनिट तुम्हाला देण्यात येणार आहे.
त्यानंतर तुमचा जो तिसरा सब्जेक्ट राहणार आहे तो क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड राहणार आहे. यामध्ये तुम्हाला पन्नास क्वेश्चन बघायला भेटतो आणि पन्नास मार्कासाठी बघायला भेटतो आणि पंचेचाळीस मिनिट तुम्हाला यासाठी देण्यात येणार आहे. त्यानंतर जो तुमचा चौथा सब्जेक्ट राहणार आहे तो reasoning ability and computer aptitude राहणार आहे. यामध्ये तुम्हाला पन्नास क्वेश्चन राहणार आहे, साठ मार्कासाठी राहणार आहे आणि पंचेचाळीस मिनिट देणार आहे. म्हणजे तुमचा जो पेपर राहणार आहे मेन्सवाला तो दोन घंटे चाळीस मिनिट राहणार आहे. एकशे नव्वद क्वेश्चन तुम्हाला बघायला भेटतो. त्याचप्रमाणे तुम्हाला दोनशे मार्कासाठी हा पेपर राहणार आहे मेन्सचा. तुम्हाला यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. त्याचनुसार तुम्हाला ऑब्जेक्टिव्हसुद्धा राहणार आहे, म्हणजे एका क्वेश्चनसाठी चार ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर चार क्वेश्चन चुकवले तर तुमचा एक मार्क राहणार आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे candidate S C, S T, O B C, P W B D, F S, D X S हे कॅन्डिडेट आहे त्यांना पाच टक्के हे एजमध्ये सूट दिले जाईल. त्यामध्ये बघून घ्या, जे विद्यार्थी दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी इथे टाईमसुद्धा इथे तुम्हाला देण्यात येईल, टाईममध्ये सुद्धा सूट देण्यात येईल. S B I junior असिस्टंटसाठी जो तुमचा तिसरा पेपर राहणार तो लोकल लँग्वेजवर राहणार आहे, तुमची टेस्ट होणार आहे, म्हणजे L L P T test राहणार आहे. त्यामध्ये बघा, जो पेपर तीचा तुमचा Exam Pattern राहणार आहे तो या प्रकार राहणार आहे. या ठिकाणी बघा, नॉन वर्बल टेस्ट राहणार आहे. यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्टिव्ह दोन्ही राहणार आहे. तीन तीन पॅसेज राहणार आहे, पंधरा पंधरा क्वेश्चन विचारणार आहे. यामध्ये तुम्हाला पंधरा पंधरा मार्क सुद्धा भेटणार आहे. यामध्ये वर्बल टेस्टचं काय दिलं नाही आहे, फक्त यांनी इथे मार्क टाकले मॅक्झिमम. यामध्ये बघा, मीडियम दिला आहे प्रत्येक स्टेटसाठी, तुम्ही बघू शकता. आपण फक्त महाराष्ट्राचा विचार करणार आहे. यामध्ये बघा, महाराष्ट्र, इंग्लिश, हिंदी, मराठी, तुम्ही ह्या तीन लँग्वेजमधून पेपर देऊ शकता. जर तुम्हाला मराठीत द्यायला तुम्ही मराठीत देऊ शकता, जर हिंदीत द्यायचा तर हिंदीत देऊ शकता. फक्त हे लक्षात ठेवा, इंग्लिश जे ग्रामर राहणार तर आपल्याला इंग्लिशमध्येच राहणार. इंग्लिश सोडून बाकी सगळं तुम्हाला हिंदी किंवा मराठीमध्ये हे भेटून जाईल पेपर तुमचा. मित्रांनो, जी S B I junior असिस्टंटसाठी हे सप्टेंबरमध्ये एक्झाम राहणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कॉल लेटरसुद्धा मिळून जाईल, तुमच्या जीमेलवर येऊन जातो. यामध्ये बघून घ्या, जेव्हा तुमचं एक्झाम राहणार आहे त्या दिवशी तुम्हाला एक डॉक्युमेंट नेण्यासाठी सुद्धा सांगितले आहे. तुम्हाला आधार कार्ड न्यायचं आहे, त्यानंतर दोन फोटो न्यायचे आहे, त्याचप्रमाणे पेनसुद्धा न्यायचा आहे जर तुमच्यापाशी असेल तर ब्लॅकवाला. तर ह्या प्रकारची माहिती तुम्हाला न्यायचं आहे. जे तुमचं ॲडमिट कार्ड राहणार आहे ते तुम्हाला इथे न्यावं लागेल. इथं आधार कार्डवर तुमची जन्मतारीख परफेक्ट नसेल तर तुम्ही तुमचं बर्थ सर्टिफिकेटसुद्धा वापरू शकता किंवा तुमच्यापाशी वोटर कार्ड असेल ते सुद्धा वापरू शकता. फक्त तुमची जन्मतारीख त्याच्यावर करेक्ट असली पाहिजे. S B I junior असिस्टंटसाठी ते सॅलरीसुद्धा दिली आहे. स्टार्टिंग सॅलरी जे राहणार आहे ते चोवीस हजार पन्नास राहणार आहे आणि इन फ्युचरमध्ये तुमची जी सॅलरी होणार आहे ते चौसष्ट हजार चारशे ऐंशी रुपये हे होणार आहे.
S B I junior असिस्टंटसाठी ते बेसिक पेमेंट राहणार आहे ते सव्वीस हजार सातशे तीस रुपये राहणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला यामधून फक्त चोवीस हजार पन्नास रुपये भेटणार आहे. ते बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना प्री एक्झामिनेशन ट्रेनिंग घ्यायची आहे त्यामध्ये बघून घ्या, एस सी विद्यार्थी, एस टी विद्यार्थी, ओबीसी विद्यार्थी, ex serviceman, P W B D category candidate यांच्यासाठी प्री एक्झाम ट्रेनिंग राहतो ऑनलाईन पद्धतीने. तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. एस एम एसद्वारे तुम्हाला इथे कळवण्यात येईल की तुमचे एक्झाम ट्रेनिंग कधी राहणार आहे. त्या दिवशी ऑनलाईन प्रकारे तुम्ही एक्झाम ट्रेनिंग घेऊ शकता. मी सुद्धा घेतली आहे याची एक्झाम ट्रेनिंग. यामध्ये मस्त शिकवला जातो, मॅथ, रिझनिंग, अबिलिटी, ग्रामर, चांगल्या प्रकारचे टीचर राहतो. तुम्ही याचा लाभ आवश्यक घ्या. त्यामध्ये बघा, कॉल लेटर फॉर एक्झामिनेशन सांगितलं आहे. त्यामध्ये तुम्हाला प्रीचे, मेन्सची सुद्धा आणि त्यामध्ये at a time of mains एक्झामसाठी ते डॉक्युमेंट मग तुम्हाला सांगितलं आहे. हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचं आहे. तुम्हाला एक्झामसाठी जे कॉल लेटर येणार आहे ते दहा दिवसा अगोदर तुमच्या जीमेलवर किंवा तुम्हाला एक मेसेज येणार आहे, टेक्स्ट मेसेज, ते तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही आपल्या nokri maharashtra चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी याची माहितीसुद्धा तिथे टाकणार आहे. तुम्हाला कळून जाईल की कॉल लेटर कधी येणार आहे आपले. यामध्ये बघा, guideline for filling online application. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार आहे. जो तुमचा फोटोग्राफ राहणार आहे त्याचं बॅकग्राऊंड हे तुमचं व्हाईट असलं पाहिजे. त्याचनुसार सिग्नेचर हे ब्लॅक असली पाहिजे व्हाईट पेजवर. त्याचनुसार हे लेफ्ट हँड थंब सांगितलं हा ब्लॅक असला पाहिजे, तो तुमचा लेफ्ट हँड असला पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्हाला लेटरसुद्धा लिहायचं आहे या ठिकाणी. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे एक लेटरसुद्धा लिहायचं आहे कागदावर, ते कोरं कागदावर असलं पाहिजे, ब्लॅक पेन नसलं पाहिजे. जसे या ठिकाणी मला दिसत आहे लिहिलेलं, फक्त तुम्हाला इथे तुमचं नाव लिहायचं आहे, या ठिकाणी तुमचा बर्थडे टाकायचा आहे, जे काही असेल हेच तुम्हाला सेम टू सेम तुमच्या कागदावर टाकायचं आहे आणि तुम्हाला ऑनलाईन अपलोड करायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक्झाम सेंटरची लिस्ट दिलेली आहे प्री आणि मेनसाठी, राज्यानुसार आहे, आपण बघून घेऊ. मित्रांनो, फक्त आपण यामध्ये महाराष्ट्राचाच विचार करणार आहे. यामध्ये बघा, अहिल्याबाई नगर, अहमदनगर, अकोला, त्यानंतर अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रायगाव, सांगली, सातारा, सोलापूर. या ठिकाणी तुमचं जे प्री आणि मेन्स राहणार आहे एक्झाम सेंटर ते या ठिकाणी राहणार आहे, तुम्ही बघू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर या नोटिफिकेशनची जाहिरातसुद्धा तुम्हाला हवी असेल तर आपण nokri maharashtra Telegram channel आहे, तिथे मी टाकून नेईन, तुम्ही जॉईन करून सनी आहे तिथे बघू शकता. विद्यार्थी मित्रांनो, S B I junior असिस्टंटसाठी जे डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला लागणार आहे, कोणत्या केबीमध्ये असले पाहिजे, कोणत्या टाईपमध्ये असले पाहिजे, डॉक्युमेंटची साईज काय लागणार आहे या ठिकाणी आहे, तुम्ही बघून घेजा. तर मित्रांनो, how to apply यावर मी व्हिडिओ टाकणार आहे की SBI साठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे.
तर मित्रांनो, हे जे महत्त्वपूर्ण जी जाहिरात होती S B I junior असिस्टंटसाठी ज्या जागा निघाल्या तुमच्यापर्यंत मला पोहोचायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्कीच लाईक करा. जर तुम्ही nokri maharashtra या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आपला टेलिग्रामसुद्धा आहे, तिथे पी डी एफ टाकणार आहे, त्यालासुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये हा फॉर्म कसा ऑनलाईन करायचा आहे ते बघून घेऊ. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.